नाही हो माय ताई, सणे सुदे म्हणतं. हां, आपण आपला घर रावान सोडीन आठे ही लागेल शेतस. आमना घरना तर काल म्हणजे आराया मारांतात बिन. म्हणे निघेता यात नाही का तुमले समजायला पाहिजे. सणे सुदे तुम्ही दुसरा घर शेतीस. हां, आता तुमना घर तरी शेतीस बिन त्या आत्या आणि त्या गुढी उभारतीन. मन घर कोण शे बिन? मी तर काल दिनच बोललो तू माय तुमले, म्हणतं जाशात तर जाया माय, चाल चालू. मग तुम्ही बी कुठे ऐकत नाही. आता त्या संगीता ताईन त्या आणि त्या नान म्हणत्या गयातच ना काल दिन. मग तसं तुमले बी सांगितलं तुझा या म्हणतो. माय त्या अक्कान तेसनी जाऊ दे ना हो माय. मग तुमले तो बोललो तुम्ही. अक्कान त्या म्हणे जाऊ दे म्हणे, यंदा वरेस काय वस म्हणे, आज सांगत नाही. देखा माय, अक्कान त्या काय सांगतील, जनतेना घरना जेलतेल माहीत रास. अक्कान त्यासना काय आमची सांगा ना. हा तुमनं शे ना माय, मग आता तुमना घर कोण शे बरं गुढी उभारणार आणि त्या लेकरासले कोण खावाडी? मग लेकरासले बी तळे टाकेल शेतस तुम्ही असं. मग दगा माय तुमना विचार शे, बाकी काय तुम्ही म्हणशात आको नाही का, शोभाताईन ते असं सांगेन आणि तसं सांगेन, तुमना शे माय, मग बाकी काय शे काय नाही. नाही ते बी खरं शे ना हो माय, खरंच ना तुमनं म्हणणं बरोबर शे. जाऊ द्या गड्या, मी आतेच निघी जास लवकर नाही का, बरोबर पोची जासू. बरं माटा का वय ना माय, कावडीन लेकरं साहित्य करसू. मग घरमा कोण खे घालली बिन सणे सुदे. जाऊ द्या माय, जास मी. तेच ना हो माय मग. आणि दगा माय, आटेन जाशात ना, ते बी जाशात तरी ना संध्याकाळपर्यंत पोच जाशात तुम्ही, काय टेन्शन नकल्या. आता काय एवढा टाइम बी होईल नाही, 3 वाजले गाड्या बी पिढी जातील. हां, लवकर जाणार लवकर पोच जाशात. आता जाता जाताच त्या भाऊन सांगते जात मग फोनवर की मग आला कंगा नाव का मग काय लिठे बा असं. मग हा, तेच करणं पडी बरं काय बिन. मग तर ना नाही हो, मला खरंच ना, माझ्या येडीनं डोकं बी चालणार नाही. सकाळी गयतात ना नान म्हणते त्याच ना बरोबर निघी जायला पाहाल तुम्ही. काय येडी बिन मी काही खरंच ना. जाऊ द्या ते जेवाय ना ते जाऊ द्या. हां, करा मग तयारी. नाही माय अक्का, जाऊ द्या माले. मग बघा बिन पहिले उशीर होई जायले, जाऊ द्या. सणे सुदे चांगला वाटस का बिन मग. आणि मना घर आता दकात कोणीच नाही करणार सरणार. हां, त्या माणूसले मना पोरले कोण खाऊ घाली बरं? मग हाव तो विचार करा तुम्ही. जाऊ द्या, मी लागसू बरोबर, टेन्शन नकल्या, मी लवकर लागसू. मग आते कशी लागनो तशी लागसू माय. ना तिचं गहून आहे ना, मग त्या मग वजी बेकार विजय बिन खेळ घालते. तो माहिती शे, सणे सुदे माणूस घर पाहिजे का नाही? हा, जाऊ दे माय का.
मना बी ध्यान म्हणे उन्हा येडीना खरंच ना. मग दत्तन कर कर कोणीच नाही का. पण बिन मग आको तू काय म्हणते, अक्का बोलणे बी नाही राय असं, अक्का काम काढा मागे होती अशी विचारस ना बिन, म्हणून मी काय बोललो नाही बिन तुला. तेच नाव माय, म्हणून मी म्हणतो चला माय जास म्हणतो मी. हां चला मग अक्का, येस मी. हा नाही, मी काय म्हणस बरे ना, ऐक ना. हां मी म्हणतो थांब थोडा टाईम, तर भाऊ लागे तर भावना बरोबर जाईस मग. आता तुला गाड्या भेटावण्यात. हां तू भाऊ तुला बरोबर सोडते. हां पण मग कव येतील म्हणतो, फोन लायला का ना अक्का मग. हां जसा टाईम तो येत ना आको, परत मग गाड्या भेटावणे बेत माल पुढे आको धुळालचे. हां तुला माहिती शे आपल्या गावाला एक ते गाड्या भेटतीस का असं. हां लावस मी दम थोडं बस, लावस मी तर भाऊले फोन, कुठे शे काय शे असं. हां हॅलो, हां हां अक्का बोल, काय म्हणस? हां अरे भाऊ म्हटलं कुठे शे तू? हां घरी ना बोलव लवकर, रीनाला जाणार आहे का हो? हां तर मग तिला पोसाड देता म्हटलं नेरपर्यंत. हां आपल्या गावातून काय गाड्या भेटावून येत नेरले पोसाड देऊन तुम्ही दिले. हां इकडे आम्ही पाहुणा मी यायला तो. हां ते बैतनला याले. हो बैतन समेत आलं घर लाकडं लिहूनच म्हणतं मग चला म्हणतं लाकडे लिहित. हां नेरले जाणार अशी. हां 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 उन्हत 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 10 मिनटं बसात ठेवते पहिले उन्हत आम्ही. कोण रे भाऊ, कोण जावाय नेरले आते बे, काय उपाधी होण्यास ती. हां सकाळी त्या नान महिन्या काय आता ना ते कोण जावं म्हणता ना. हा कोण रीना रीना सांगितलं ना ते अक्का काय माहीत कोणती रीना बहीण भाऊ. नाही रीनाला बी समजायला पाहिजे ना. हं? असं काय त्या नान महिन्या आणि सांगितलं त्या काय तवय जावं ना मग जाणार होतं ते तवय गई नाही. आणि आते म्हणे जास म्हणे आता येईल गाड्या भेटा त्या टाइमले. हा नाही गणगाड्या तो थोडा तीन गणगाड्या आहेत मिळ जातील. चला जाऊ कुत्तडे जावा समजा काय काय चला.
माय पहिला गुडी पाडवा शे म्हणतं जाय मी घर साजरा नाही करा.
हा <laughs> चांगलं शे माय का जाऊ दे आठ काय मग कधी येणं होतं चांगलं आहे हो भाऊ ना लगेच निमित्त ते तर जाई.
हा ते बी म्हणा. हां, जाऊ दे. नाही ताई, मी काय म्हणतो तटे तो वेगळा कलर भरा ना हो माई.
कोणता माय कोणता कलर भरू म्हणतं सांगा ते. हां
अहो माई तसं नाही म्हणता ना तुम्ही. मी म्हणतं तडे का ते तुम्ही तो हाय काढे रे कळस काढे रे ना, मग कळस लाल कलर भर द्या म्हणतं आणि ते दांडीला पिवळा कलर भर द्या अशी सांगेन ना तुम्ही. आणि तो जो पीस आहे ना तो पीस लागले हिरवा कलर बी भरात तरी चाली अशी.
जाऊ द्या माय, मला काय समजून नाही राहणार नेमकं तुम्हाला पद्धतीने बरा. मी आठे ना पुढे गुडी पाडवा नाव टाक देस. हां
हा तशा करा माय मग. हां पण चला बाई पटापट आवरले उद्या, नाही तर अक्कान त्या आऱ्या मारतीन बरं. हां अक्कान दे तिकडे पुऱ्या टाका घ्या होतीन. हं आपलं राहायचे रशीन भात ना मग मग आपलं तेन तेन काढा बी बाकी शे. चला माय.
हां हां त्याला काय टाईम लागतो माय. मग एक साईडला तुम्ही बाग तो करता त्याच्यात एक गॅसवर शे तुम्ही रेशी पण टाकसो किती टाईम लागत. तुम्ही दोन कांदा आणि मिरच्या चिरची तेवढा मला बादशीच जाईल लगे गॅस खाली जाईल मग. आणि अक्का काय गॅस थोडी पुऱ्या टाकी राहणे चला टाकी राहणे अक्का तिकडे करत बटी तेवढा मग आपलं उई बी जाईल. हाय रांगोळी ना कशी शे मग दगतच बिन कोणी दोन लोके.
हा तरी बी राहू द्या माय, पण मग टाईम ना बे टाईम जास ना. चला लवकर चला.
हा माय जाऊत ते रीना मावशी ना काय फोन नेऊ ना माय पोचण्यात का नाही पोचण्यात. हां
हा, अक्कान त्या सांगितलं ना रातले उन म्हणे फोन. हा, पोची घेतात म्हणे घर. नाही, ते नाही बरोबर शे ना माय, सणे सुद्धा माणूस घर राही काय रे बरं. मग आणि तेच ना घर कोण करणार बी नाही शे आको. बरोबर शे का नाही?
मी ते मावशीला काल दिनच बोललो होतो, ती मावशी बी कुठे ऐके सकाळी बोल.
काय खरं नाही बिन. या पोरी काय करण्यात काय नाही म्हणतं. माटे पुऱ्या टाकाय घ्यात. मीच ना काय पत्ता नाही दाखाय बरं. मग कवडेच सांगे राहिलो मीचले आवरावं, आवरावं, आवरावं. ना काय खरं नाही, एवढं थंड आहेत मा खरंच नाही. मग, हां? कवडेच सांगेल शी म्हणते मी खरंच ना. हे म्हणे ना बड्या पुऱ्या टाकायच्या आणि तीन पण यांना काय कामे आवराणार नाही. यातले आवाज देना पडी बरं. माय गुड्डी, का हो गुड्डी? हा? काय हो बिन आवराय नाही का नाही हो तुमनं व? तुमले काय आवाज येत नाही हो म्हणावा?
हा, वई ना माय अक्का, काय सांगेल ती बोल.
मी अहो म्हणता म्हणे पुऱ्या आवराय ग्यात, बट पुरण बिरण बट सगळं होई गे. केवढे सांगते तुम्ही रांगोळीच काढी राहण्यात. तुमले पटस का? हा? लोकेच ना गुड्या उतारा ग्यात म्हणतं. तुमच्या करण्या अजून गुड्या उतारा बाकी आहेत. काय तुम्ही बेव खरंच धन्य आहे तुमले. एक करता तीन तीन बाया गण मारायसन. हा? आवरानं देणं आणि अमुक ढमुक चालत सुन ना. हा? वहिनी करायची बात वगैरे काय सांगितलं तुमले, खरं का म्हणता तुम्ही?
हा, वई ना हो माय, काय एवढी काय करत बिन तुम्ही काय खरं नाही. मग आताशी तर 8:30च वय ना, तेवढा दिन बटा आवरायला पाहिजे का? काय माय तुम्ही खरंच ना बिन. हा, शिटी मग 1-2 वाजेपर्यंत चालत.
सिटीनी बात न्यारी राज बेन. मग केळा मा कसं आहे, 9 वाजेशिवाय बट गुढी बिडी पूजाई जायला पाहिजे. मग, हा?
हा, वई जाई ना मग, अजून काय टाइम शे ना. मग आता वहिनी तिकडे भात आणि रशी लाई दिल शे. आता फक्त तयानच काढून राहिले. काय राहिले बरं आता? सांग बरं तू. मग तेवढं अरे तू इथला आहे खरंच, खरंच ना. होई ना बरोबर. ते मामान तेचले म्हणा आणाल ती येऊ दे. मग माणसे बरं आहे ना तर आणि तू वाड्या आवराला राहिनी.
अहो बेन, तुन मामा आणि तुन अण्णा जालतात वार मा. हा, तर त्यांनी ईद राहतीन त्या. नम्मा तू. हा, तू फक्त बडा ये नोट कर, त्याला फोन लावस मी. मग माणसे बाहेर ना काय, 2 मिनिटा माहिती नाही, लितीन गुढी उतारी. मग काय लागत बरं त्याले? वय तू वय, जाय पटकन आवर वय.
हा माय, तुला बी चालत चल, जातच आम्ही.
हाव का ना माय, करा ना पूजा. काय खरं नाही माय, तुम्ही वेळा टाइमपास करा तुम्ही. करा ना पटकन. मग स्वतः टाइमपास कर द्या आणि आमले का सांगा तुम्ही टाइमपास कर द्या म्हणे. मग नाही, चांगलं टगो, चांगलं तुनाकडे न्यायचे बरं. मग वा वा वा, पटणं मारले, पटणं म्हणता. हे सकाळी ना उठान सोडे बारा उद्या पडत पण दाडा पडेल होतात. हा? आणि आते म्हणे, मान म्हणे, पूजा करा म्हणे. मग लोकेच म्हणते का, जेवणे खावणे वेग्यात म्हणता. आणि तेवढं तुम्हाला आतीशी आई उतारा ना खरंच ना. हा, उकावा माय उकावा ना, उतारत नाही जा काय तुम्ही बी. मग करा पूजा करा.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला हुई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला khandesh king sam चॅनलले सबस्क्राईब करा. जय खानदेश.